रेडी? हां, चला. नमस्कार, अ, मी आहे अमृता.
आंतरराष्ट्रीय महिला दिनाचं औचित्य साधून भारताची आघाडीची travel agency Joy and Crew Marathi आणि हिंदी चित्रपट क्षेत्रातील सुप्रसिद्ध अभिनेत्री अमृता खानविलकर यांना त्यांचे ब्रॅंड अम्बॅसेडर म्हणून नियुक्त केल्याची घोषणा त्यांनी अभिमानाने केली आहे. एका अनोख्या प्रवासाचा अनुभव देण्याच्या त्यांच्या वचनबद्धतेचाच एक भाग म्हणून जॉय अँड क्रूने हॅशटॅग we भटकणारे ची सुरुवात केली, ज्यात खास करून महाराष्ट्रातील पर्यटकांना डोळ्यांसमोर ठेवून बनविलेली टूर पॅकेजेस आहेत. या पॅकेजेसमध्ये स्कॅन्डिनेव्हिया, युरोप, केनिया, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड आणि जपान ही ठिकाणे कव्हर केली जातात, ज्यात राहणं, जेवण, साईटसीइंग यांच्याबरोबर मराठी पर्यटकांच्या सोयीसाठी मराठी बोलणाऱ्या टूर मॅनेजरची सुविधाही त्यांनी दिली आहे. वी भटक हॅशटॅग we भटकणारेच्या माध्यमातून जगभरात प्रवास करणाऱ्या मराठी पर्यटकांना एक आरामदायी आणि सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध अनुभव देण्याचा जॉय अँड क्रूचा प्रयत्न आहे. मनोरंजन क्षेत्रात लोकप्रिय असलेल्या अमृता खानविलकर यांनी राझी, सत्यमेव जयते आणि मलंग या बॉलिवूडच्या गाजलेल्या चित्रपटांमध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारून प्रेक्षकांना अगदी मंत्रमुग्ध केले आहे. याबद्दल बोलताना जॉय अँड क्रूच्या संस्थापिका प्रज्ञा अधिराज म्हणाल्या, आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त अमृता यांना आमच्या ब्रँड अम्बॅसिडर बनवण्याचा आमचा निर्णय खूप अर्थपूर्ण आहे. त्या आजच्या आधुनिक स्त्रीचं प्रतिनिधित्व करताना त्यांची क्रियाशीलता, कामाबाबत त्यांची असलेली उत्कटता आणि नेहमीच काहीतरी नवीन करण्याची त्यांची ऊर्जा इतरांसाठी प्रेरणादायी ठरते. त्यांच्या मनोरंजन क्षेत्रातला प्रवास आणि त्यांचं पर्यटकांवरचं प्रेम यामधून जॉय अँड क्रूने केलेली त्यांची निवड किती अचूक हेच सिद्ध होतं.
नमस्कार, अ, मी आहे अमृता खानविलकर आणि आज मी माझ्या घरी आली आहे, पुण्यात आली आहे आणि आज मी इथे जॉय आणि क्रू अ, ही जी एक एजन्सी आहे अ, यांच्यासोबत मी त्यांची ब्रँड अम्बॅसेडर झाली आहे. जॉय आणि क्रू ही एक अत्यंत आगळी वेगळी अशी ट्रॅव्हल एजन्सी आहे, ज्याच्यामध्ये अम, अ, अतिशय सुंदर क्युरेटेड, म्हणजे तुमच्यासाठी खास अम, डिझाईन केले गेलेल्या टूर्स तुम्हाला अ, अनुभवा अनुभवायला मिळणार आहेत आणि अ, अगदी वेगवेगळे देश तुम्हाला अनुभवायला मिळणार आहेत. अगदी स्कॅन्डिनेव्हियापासनं, केनियापासनं ते अगदी अ, स्वित्झर्लंड, मग अ, युरोप, तुम्हाला जे हवं आहे ते इथे तुम्हाला प्रॉपरली क्युरेट करून दिलं अ, गेलं जाईल. एवढंच नाही तर आमच्याकडे सिनियर सिटीजन्ससाठी सुद्धा उत्कृष्ट टूर्स प्लॅन आम्ही करतो इकडे. माझं हे पहिलं वर्ष आहे आणि आत्ताच मी चार टूर्सवरती जाणार आहे. स्कॅन्डिनेव्हिया, केनिया, त्याच्यानंतर स्वित्झर्लंड आणि मग जपान आणि अशी आगळे अ, अत्यंत आगळ्या वेगळ्या अशा टूर्स या लोकांनी प्लॅन केल्या आहेत. So here's looking forward to a great future with them.
नमस्कार, माझं नाव रंजन मूर्ती आणि अ, मी को फाउंडर आहे जॉय एन क्रूचं. जॉय एन क्रूचं एस्टॅब्लिशमेंट झालं होतं two thousand twenty two October, अठरा ऑक्टोबर टू थाउजंड ट्वेंटी टूला. आणि आमचं जे ध्येय आहे बेसिकली ते that is एक आहे ट्रान्सपरन्सी, जे या लाईनमध्ये नॉर्मली आपण नो खूप कमी आहे, पण Joy and Crew is going to ensure that transparency is going to be one of the biggest factors, right? आमचं बिगेस्ट जे क्लायंट्स आहेत, मेजर जे क्लायंट्स आहेत ते आहेत सिनियर सिटीजन्स आणि त्यांच्यासाठी आम्ही सिल्वर टुरिझम आता एक लॉन्च केलेलं आहे. So so that is one. आणि WeBhatakNare म्हणून आम्ही एक ब्रँड लॉन्च केलं आहे फॉर महाराष्ट्र आणि ज्याच्यात आम्ही महाराष्ट्रामध्ये आम्ही पेनिट्रेट करणार आहे विथ मेजर प्रोडक्ट्स जे आमचे आहेत ते, राईट? प्रवास जे आहे सगळ्यांना आवडतं आहे आणि सगळ्यांना अ, म्हणजे हॉलिडेज जे म्हणतो आपण, वेकेशन्स म्हणतो आपण, तर ते सगळ्यांना म्हणजे अ, एक ट्रॅव्हलचं एक अ, एक अ, चांगलं.